तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आपलं छोटं छोटंच येतील, 5-5 मिनिटाचाच, पण म्हणलं टाकावं, कारण की हा पण जुनाच व्हिडिओ आहे, हा नवीन व्हिडिओ नाही. कारण की नवीन व्हिडिओ काढायसाठी आपल्याकडे नाही आहे मोबाईल. मोबाईल आल्याच्यानंतर मी व्हिडिओ काढ. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर स्वयंपाक झाला की माझ्या भोवताली एवढा पसारा असतो, तर तेवढा पसारा मला आवरायला लागतो. तर हा व्हिडिओ आहे माही आजारी होते तेव्हाचा व्हिडिओ, मी टाकायची विसरले होते. माही कपाटावरती, म्हणजेच तिचं ते टेबल आहे ना ऑफिसचं, तिचा अभ्यास करायचं, तर ती त्याला ऑफिस टेबलच म्हणतात, पण त्याच्या माही अभ्यास करते आणि त्याच्यावर झोपून माही व्हिडिओ करत होती माझा, मला माहीत नव्हतं. आणि हा व्हिडिओ मला सापडला म्हणून म्हणलं चला टाकूया, तेवढंच यूट्यूब फॅमिलीबरोबर थोडंसं बोलणं पण होईल आणि तुमच्या छान छान कमेंटसुद्धा येतील आणि मी वाचल आणि मला छान वाटेल, म्हणून म्हणलं टाकावं व्हिडिओ. तर 5-5 मिनटाचाच व्हिडिओ टाकते जेणेकरून. इथं बघा माही अशी झोपली आणि झोपून असा व्हिडिओ करते माही, आणि इथं बोलत होती ती आणि माझं चाललं होतं काम. तिला म्हणलं बाहेर जा, तर ती वरती जाऊन बसली आणि व्हिडिओ काढत बसली. तर माझं काम चाललं होतं. मलाही घरातला पसारा आवरायला आहे ना स्वयंपाक झाल्याच्यानंतर कमीत कमी 1 ते 1.5 तास लागतो, कारण की माझं मलाच कळत नाही की मी काय करते, ती पसारा आवरते का पसारा करते हीच समजतच नाही माझं. कारण की इकडं जाऊस तर इकडं सरकून एक वस्तू ठेवूस तर दुसरी वस्तू राहती पाठीमागं, पुन्हा अजून तिकडं यायचं, पुन्हा ती वस्तू घ्यायची, पुन्हा दुसरीकडे ठेवायची, म्हणजे चालूच असते माझं. म्हणून कंप्लीट मला 1-1.5 तास तरी लागतो. आणि एकच वस्तू म्हणजे माझ्या लक्षात राहत नाही लवकर की बाबा ही वस्तू आपल्याला तिथं घेऊन जायची असं तसं, म्हणजे नाही लवकर लक्षात राहत. तर माहीसाठी नारळ पाणीही आणलं होतं आणि म्हणजे आजारी होती ती त्यावेळेस आणि घरीच होती बघा त्यावेळेसचा व्हिडिओ आहे. माझा स्वयंपाकही झाला होता. तर स्वयंपाक तर म्हणजे भाजीही केली होती आणि ह्यांना दोघांना जास्त म्हणजे असं काही खायचं नव्हतं, तर नारळ पाणी प्यायचं होतं. आणि तेव्हाचा व्हिडिओ. तर म्हणतात की कोमल कधी पण कधीचा व्हिडिओ टाकते, तर माझा पण नाईलाज आहे, पण मला यूट्यूब फॅमिलीसाठी माझी रोज व्हिडिओची वेळा बघतात ना, त्यांच्यासाठी मला हा व्हिडिओ टाकायचा होता म्हणून मी टाकला. तर बघा आता माझं सगळं घर हळूहळू हळू आवरून झालेलं आहे. तर मला असंच करावं लागतं छोटं छोटं आणि सगळं काम म्हणजे नीट आणि व्यवस्थित. एक काम मी हातात घेतलं ना तर ती काम पूर्ण केल्याशिवाय मी सोडत नाही, भले ती काम कोणतं पण असू द्या, भांड्याचं असू किंवा घरातलं स्वयंपाकाचं असू किंवा फरशीचं असू किंवा अजून कुठलं पण काम असू द्या, हातात घेतलेलं काम मी सोडत नाही ते पूर्ण झाल्याशिवाय. कारण ती काम पुन्हा अपुरं सोडलं का नाही तसंच पुन्हा आपल्यालाच कंटाळा येतो, पुन्हा तीच काम करायचं, म्हणून तेच काम मी पूर्ण करत असते. आता भांडी लावते, सकाळी घासलेली रॅकला थोडी राहिली होती, तर हांडा पण इकडं सारून ठेवावा लागतो मला लगेचच सरकवत. तर तुम्हाला खोटं नाही सांगत की जिथं माझं पिठाचा डबा आहेत का तिथं तर असं खाली डबं घेऊ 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 डबं माझं खालनं तुटायला लागले आणि झाले सगळं पातळ झालं डबं. आणि तेवढी फरशी आहे ना तेवढी पांढरी, तिथं जेवढी आहे पांढरी जागेवर तेवढी, तर तेवढी पण फरशी म्हणजे असं त्याला आहे ना अशा रेषा पडल्यात, असं जर्मल आहे ना, तुम्ही पांढऱ्या फरशीवरती बघा जर्मल म्हणा किंवा लोखंडाचं काय असेल म्हणा, कधीच म्हणजे त्याच्यावरनं सरकवत घेऊन जायचं नाही, असं घसरत घेऊन जायचं नाही. कारण की त्याची एकदा रेष उमटली ना आणि त्याचं एकदा ती काळं फरशीला लागलं ना, मग तुम्ही कितीही काही करा ती निघतच नाही. ती फरशीचं जे सगळं मऊपणा आहे किंवा त्या फरशीचं जे मूळ रूप आहे ना ती निघून जाते आणि नंतरून मग तिथं वेगळंच काहीतरी वाटतंय. असंच माझ्या गॅस पुढं झाले. मी किती पण त्याला म्हणजे असं ताराच्या कात्याने ह्यानी घासलं ना तरी पण त्याला काहीच होत नाही. ती तेवढ्यापुरतं दिसतंय चांगलं, पुन्हा आणखीन तसंच होतंय, कारण पुन्हा तिथं डबा घेते, तर त्यामुळं असं होतंय. तर बघा आता इथलं पडदा पण टाकला लगेचच खाली, कारण की पडदा मी <laughs> टाकलेला आहे तिथं. माझी तिथं बरीचशी भांडी बसतात आहे पडद्याखालीसुद्धा. आणि इथं आमची जुनी खिडकी होती, तर ती खिडकी बुजवलेली होती. आणि खिडकी म्हणजे बरेच दिवस झालं बुजवलेली खिडकी. त्यावेळेस आपलं काही यूट्यूब चॅनल हे सुद्धा नव्हतं, त्यावेळेस खिडकी बुजवलेली आहे. आमचं लग्नसुद्धा नव्हतं त्यावेळेस बुजवलेली खिडकी आहे. तर असं माझं पसारा आवरत असते मी सकाळ सकाळ घरातला सगळा लगेचच. आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर आणखीन भांडी घासायची, कपडे मशीन लावायची, कपडे धुवायची, एवढं काम असते. पण घरातलं कसं थोडंसं डब्यावरून ह्याच्यावरून हात पुसावं लागतं सकाळ सकाळ सगळं काम झालं की, म्हणून उशीर होतो. आणि म्हणून तुम्हाला माझं डबं एवढं चकाचक दिसतात, कारण की माझं कामच उशिरा होतं. मला वेळ लागला तरी चालतो, पण माझं काम लेट असतं जरा थोडंसं. आणि हे डबं ही सरकवत तुम्ही म्हणता कोमल, आणि मला प्रत्येक भांडी आहे ना असं सरकून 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 जवळजवळ न्यावं लागतं, ते असं करावं लागतं. त्यासाठी सगळी कामं सरकून सरकूनच, म्हणजे काय पण हातात असलं तर सरकव, असं ढकल की टाक तिकडं, ढकल की टाक तिकडं. आणि इथं माही झोपली होती, माहीनं उशा पण काढल्या नाही तर उचलल्या. ताई गुणाची माझी लाडकी, माझ्यासाठी मला देवानं दिली, ही गाणं म्हणत होते.
जा तिकडं सर. माकडने सर. कसं ते? मी देतच नसते उशी आता. खाऊन पिऊन दिला होती माझ्याबरोबर. आता शाळेत ना आली आणि आली की लगे धिंगाणा घालायला माझ्याबरोबर. मी उशी काढली इथं लोळायला, इथं म्हणलं आता लोळाव जरा, लगेच आली लगेच धिंगाणा घालायला.
मी ते नाही घालायचं काय म्हणजे नाही.
लागलं तर तुला लागल, कळलं का? लय धिंगाणा घालते ती माझ्या बरोबर, तिला लय धिंगाणा घालायला लागतो माझ्या बरोबर.